मंगलमय प्रसंगी आपल्या धम्मसहलीतील सर्व उपासक आज लाल किल्ल्यावर आलेले आहोत. संपूर्ण दिल्ली शहरामध्ये संपूर्ण महत्त्वाचे ठिकाणं बघून आता आपण लाल किल्ल्यावर आलेलो आहोत. हा लाल किल्ला आहे. या ठिकाणी तिकीट घर आहे, घेण्यासाठी थांबलेले आहेत. आपण बघत आहोत हा लाल किल्ला आहे दिल्लीचा आणि हे लाल किल्ला बघण्यासाठी आपल्या धम्मसहलीतील उपासक पोहोचलेले आहेत.
चला या लवकर या.
हाच तो लाल किल्ला. आपण बघत आहोत हा लाल किल्ला. याच ठिकाणी पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारीला तिरंग्याचं ध्वजारोहण या ठिकाणी होत असते.
एक बना दे मैडम, ग्रुप फोटो अच्छा आता है मैडम, ज्यादा पैसा नहीं लेता।
आजच्या या मंगलमय प्रसंगी बुद्धभूमी मावसाळ्यावरून निघालेल्या धार्मिक धम्मसहलीतील सर्वही उपासक आहेत. आज ऐतिहासिक लाल किल्ल्याला भेट देण्यासाठी आपल्या धम्मसहलीतील उपासक पोहोचलेले आहेत.
लाई खिंचवा रही ना रे, अम्मा ने खिंचवा रही.
पाठीमागे बघतोय आपण, हे लाल किल्ला आहे. याच ठिकाणी पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारीला या ठिकाणी तिरंग्याचं ध्वजारोहण केलं जातं.
वो तो खिंचवाने अम्मा एक.
आज आपण ऐतिहासिक लाल किल्ल्याला भेट देण्यासाठी आलेलो आहोत. आपल्या धम्मसहलीतील सर्व उपासक या ठिकाणी पोहोचलेले आहेत. हा लाल किल्ला, समोर जो तिरंगा दिसतो, याच ठिकाणी पंतप्रधानांच्या हस्ते या ठिकाणी दर पंधरा ऑगस्टला या ठिकाणी झेंडावंदन होत असतं.